पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
RK न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. मी पत्रकार सागर उंदरे. आपण आलो आहोत तारळे जिल्हा परिषद मतदारसंघात. या मतदारसंघातील उमेदवार अमृता अरुण डोंगळे साहेब, त्यांच्या कन्या अमृता अरुण डोंगळे या उमेदवार या ठिकाणी आहेत आणि ते बरीच वर्षे त्यांचे बंधू अभिषेक डोंगळे हे त्यांनी सामाजिक उपक्रम राबवले आहेत. त्यानंतरच मतदारसंघात विविध कामं केलेले आहेत आणि ते आता बरेच गेली महिनाभर ते प्रचारात फिरत आहेत आणि त्यांना कसा प्रतिसाद या मतदारसंघात मिळतो आहे हे जाणून घेऊया.
नमस्कार, मी अमृता अरुण डोंगरे जिल्हा परिषद कसबा ताळेसाठी उभारलेली आहे. मला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे. गेल्या 3 महिन्यापासून मी 4 महिन्यापासून मी प्रचार करते आणि आता माझा आत्मविश्वास खूप चांगल्या पद्धतीने वाढलेला आहे.
या निवडणुकीनंतर तुमचं व्हिजन काय असेल या मतदारसंघाबद्दल?
मी खूपदा सभेत पण बोललेली आहे की महिला सबलीकरण, शेतीमध्ये मदत, मुलांना चांगल्या पद्धतीचे शिक्षण, पर्यावरणची काळजी असे अनेक पॉईंट्सवर मला काम करायचे आहे.
तर या मतदारसंघात आम्ही फिरलो, एक आढावा घेतला म्हणजे मतदारांचा की वयस्कर लोक, त्यानंतर महिला, फक्त त्यांच्या तोंडात अमृता आमचं मत अमृता डोंगरालाच यांनाच करणार असं म्हणतात. याच्या मागचं काय हे आहे?
पहिला तर मी जेव्हा आले होते, प्रचार सुरू केला होता तेव्हा सहलीचं जे कार्यक्रम त्यांचं सगळं झाला त्याच्यामुळे माझी ओळख खूप चांगल्या पद्धतीने झालं आहे. माझं आणि त्यांचं नातं आता खूप वेगळ्या लेवलला गेलं आहे. त्यामुळे पण त्या म्हणत असतील की अमृता दिदींना या अमृता ताईंना आम्ही मतदान करणार आहे. मग हे फक्त मतदानसाठी नाही, पण हे नातं आता जन्मोजन्मी राहणार आहे.
आपुलकीचं नातं. या निमित्तानं काय केलं आहे त्यांनी, डोंगरे परिवाराने आपुलकीचं नातं जपलेलं आहे. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लय भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लय भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लय भारी.